Komal Fashion Designer शिरपूरमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा मी आता हा षटकोनी गळा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला मी हे ब्लाऊजचेच काठ वापरते आहे. तर ते काठ कसे अटॅच करायचे, तर बघा आपल्या ह्याच्या बघा हा डिझाईनचा गळा असतो, तर त्याच्यामध्ये बघा हे काठ कसे अटॅच करायचे हे मी तुम्हाला दाखवते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा हा आपला मी गळा तयार करून घेतलेला आहे. तर बघा मी आता गळा तयार केलेला आहे. तर बघा त्याला हे काठ कसे आपल्या ह्या कोण्यांमध्ये कसे अटॅच करायचे, हे परफेक्ट पद्धतीने कसे अटॅच करायचे हे मी तुम्हाला दाखवते. तर बघा मी हे काठ घेतलेला आहे. तर त्याचा बघा हा जो एक्स्ट्रा कापड आहे मी अशा पद्धतीने अशी टीप टाकून घेणार आहे. तर बघा मी आता शिलाई टाकून घेतलेली आहे. तर आपण लावायला सुरुवात करूया. जवळपास 1 इंचाची हे काठ आहे, ते कशा परफेक्ट पद्धतीने अटॅच करायचे हे मी तुम्हाला दाखवते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजेल. तर बघा आपण आता इथे आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे जे काठ आहे ते बघा त्यांना बघा हे काठ असे आपल्याला अशा पद्धतीने बघा असे दुमडून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याला बघा अशी क्रॉस शिलाई टाकून घ्यायची आहे. तर बघा किती सुंदर बघा बघू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने आपली लेस अटॅच झालेली आहे. खूप इझी आहे, सोपं एकदम. तर त्यानंतर सेम बघा आपल्याला लेस अटॅच करून घ्यायची अशी, आणि परत इथे आपल्याला जसं आपण तिथे त्या पद्धतीने केलं त्याच पद्धतीने इथे पण आपल्याला पूर्ण इथपर्यंत आपल्याला शिलाई घ्यायची आहे. आणि त्यानंतर सुई आपली मध्येच राहू द्यायची आपल्याला, आणि मग त्यानंतर असं दुमडल्यानंतर मग सुई आपल्याला उचलायची आहे. आणि मग सेम आपण जिथे जसं केलं होतं त्याच पद्धतीने इथे पण आपल्याला बघा तर बघा किती सुंदर बघा कोण्यामध्ये बघा किती सुंदर आपली लेस बघा अटॅच झालेली आहे. त्याच्यावर परत अशी आपल्याला टीप टाकून आणि तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ मी अपलोड करत राहील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. बघा इथे पण तसंच करायचं आहे आपल्याला अशा पद्धतीने. मी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवते आहे, जेणेकरून तुम्हाला मी कशा पद्धतीने हे काठ लावलेले आहे ते तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने समजू शकेल. यासाठी मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप न करता मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते आहे. तर बघा किती सुंदर आपले काठ बघू शकता, किती सिंपल आणि सुंदर आपला गळा तयार झालेला आहे. आणि जे एक्स्ट्राचे काठ आहे मी ते आता बघा अशा पद्धतीने कट करते आहे. आणि आता इथे आपल्याला एक शिलाई पूर्ण टाकून घ्यायची आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने किती सुंदर पद्धतीने आपण हे काठ लावून घेतलेलं आहे. आणि तुमची जर लेसही असेल तर तुम्ही लेसही ह्याच पद्धतीने लावायचे आहे, जेणेकरून आपले बघा आपला जो आधी गळा आहे सेम गळा आपला तयार झालेला आहे. तर बघा किती कमी वेळामध्ये आणि खूप सुंदर असा गळा आपला तयार झालेला आहे. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि असे नवनवे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.